उपस्थित कोवाड मर्चंट पतसंस्थेचे सर्व संचालक, चेअरमन व पत्रकार श्रीकांत पाटील सर आणि ज्यांचा चेक आज आपण प्रदान करायचा आहे ते मोकाशींचे वडील, डॉक्टर मोकाशी साहेबांचे वडील, या सर्वांचं पहिल्यांदा मी कोवाड मर्चंट संस्थेच्या वतीने आज उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो. आज कैलासवासी श्री डॉक्टर विनोद दुंडाप्पा मोकाशी, राहणार राजगोळी बुद्रुक, वय वर्ष एकोणपन्नास, एक चांगले डॉक्टर, नामवंत डॉक्टर होते. यांचा अकस्मात दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. त्यांच्या पश्चात त्यांचे आई वडील, भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दोन मिनिटं उभं राहून व आर्थिक व्यवहार देखील यांचे होते. या अनुषंगाने त्यांनी अकरा आठ दोन हजार तेवीस रोजी पंच्याहत्तर हजार रुपयेचे कर्ज घेतले होते व त्यांची परतफेड ही अगदी चांगल्या पद्धतीने चालू होती. ही चालू असताना त्यातील एका पन्नास हजार सहाशे अकरा इतकी रक्कम शिल्लक असतावेळी अशा या कर्त्या पुरुषाचा मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबावर ही जोखीम आणि जबाबदारी वाढलेली होती. संस्थेने आपल्या सर्व ग्राहकांचा विचार करून त्यांना अशा आर्थिक प्रसंगाला प्रसंगाचा त्रास होऊ नये यासाठी आमच्या भागातील एल आय सीचे एजंट माननीय श्री दयानंद पाटील सो यांच्यामार्फत या सरकारमान्य सरकारी कंपनीचा सर्व कर्जदारांचा विमा उतरायचे सर्वांनी एकमताने ठरवून सर्वांचा विमा उतरवला होता. डॉक्टर साहेबांचा पण यात सहाशे सोळा रुपयेचा फक्त अगदी नाममात्र हप्ता होता आणि ह्या सामूहिक इन्शुरन्सच्या स्कीममुळं अगदी कमीत कमी हप्त्यात पंच्याहत्तर हजाराचं संरक्षण त्यांना मिळत होतं.
आणि ह्या अकस्मात मृत्यूमुळे एल आय सीच्या आमच्या दयानंद पाटील साहेबांच्या पाठपुराव्यामुळं अगदी खूप कमी वेळेत त्यांचे या जोखमीची रक्कम कंपनीकडून मिळाली आहे. या रकमेपैकी संस्थेचे पन्नास हजार सहाशे अकरा रुपये संस्थेच्या खात्यावर जमा होऊन उर्वरित बाकी रक्कम त्यांच्या कुटुंबास आज द्यायची देण्यासाठी आज आपण सगळे इथं जमलो आहे. जपणारी कोवाड मर्चंट पतसंस्था या बाजारपेठेत सर्व ग्राहकांचा असा चांगला विचार हे सर्व संचालक, चेअरमन व सर्व करून करत असल्यामुळे या संस्थेची या बाजारपेठेमध्ये एक विश्वासपात्र ग्र ग्राहकांच्या विश्वासपात्र संस्था अशी ओळख निर्माण होत आहे आणि अजूनही याच्यात वाढ व्हावी यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचाच आहे. मी चेअरमन साहेबांना दोन शब्द बोलून त्यांचा चेक त्यांना प्रदान करावा अशी मी विनंती करतो.
बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीनं आपल्या सर्व कर्जदार सभासदांच्या विम्याच्या माध्यमातून म्हणजे त्यांच्या कर्जाच्या संरक्षणासाठी आपण सर्वांनी आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ठरवल्याप्रमाणे त्याचा विमा उतरवला होता आणि त्यानुसार एल आय सी कंपनीकडून आपण जो विमा उतरवला उतरवला तर आपले L I C agent Dayanand Patil साहेब यांच्या माध्यमातून आपण सर्व कर्जदारांना हा विमा लागू केला आणि यामध्येच आपल्या संस्थेचे सभासद विनोद धोंडाप्पा मोकाशी हे कर्जदार मयत झाल्यामुळं त्यांना विमा संरक्षण एल आय सी मार्फत लागू करण्यात आलेलं आहे आणि त्यांचं कर्ज वजा जाता त्यांना देय असणारा विमा आज संस्थेच्या वतीनं त्यांचे वडील मोकाशी साहेब यांना आम्ही सुपूर्द करत आहोत आणि त्यांनी तो स्वीकारावा अशी मी संस्थेच्या वतीनं त्यांना विनंती करतो.
कोवाड मर्चंट संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सभासद आणि प्रशासन व्यवस्थेचे मी पहिल्यांदा आभार मानतो की आपली संस्था गेल्याच वर्षी चालू वर्षी रौप्य महोत्सव वर्षामध्ये आपण आहोत आणि याच वर्षी सर्वांमध्ये आपल्या कर्जदारांचा विमा आपण करून घेतला आणि पहिल्याच वर्षी हा दुर्दैवानं हा क्लेम आला. आपण त्या कुटुंबाचं भावनिक मूल्य परत करू शकत नाही, पण आर्थिक स्वरूपात आपण काही आपण मूल्य देत आहोत. आणि मला वाटतं ह्या भागातली ही पहिली संस्था असेल की ज्यांनी जो कर्ज होतं ते पूर्ण संस्थेला जाऊन संस्थेकडून त्या त्याच्या वारसांना काही रक्कम सुद्धा आपण देत आहोत. त्याबद्दल आपलं सर्वांचा आभार. आणि गेल्या वर्षी आपण जवळजवळ संस्थेच्या माध्यमातून एक कोटी म्हणजे जवळजवळ दोन कोटीचं विमा संरक्षण लोकांना दिलं होतं. त्याच्या अगेन्स्ट जवळजवळ पावणे दोन लाख प्रीमियम आपण घेतला होता. आणि ह्याच्यामध्ये धरलं तर वयावाईज फक्त सहाशे रुपये आपण प्रीमियम घेतला होता. आणि ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे की एल आयच्या माध्यमातून केल्यामुळे ग्राहकांचा पैसा म्हणजे आपल्या देशातील पैसा आपल्या लोकांसाठी ह्या उक्ती उक्तीप्रमाणे आपण हा क्लेम अवघ्या पाच सहा दिवसामध्ये दिलेला आहे. मध्ये सुट्ट्या आल्या, पण आम्ही सबमिशन केल्यानंतर फक्त पाच सहा दिवसामध्ये पैसे आले. आणि देशामध्ये सगळ्यात मोठी जी संस्था आहे की ज्याची ॲसेट छप्पन लाख कोटी आहे आणि मोदी साहेबांच्या आदेशानुसार किंवा त्यांच्या सूचनेनुसार की सध्या जे वातावरण चाललंय ही एकमेव स्वदेशी कंपनी आहे की जे पैसे इथंच लोकांच्या सोयीसाठी जातात. तर ह्या वतीनं मी मला सुद्धा आपल्या माध्यमातून आपल्याला ही संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि यावर्षीचा सुद्धा आपण ही प्रोसेस केलेली आहे त्याबद्दल पुन्हा मी आपलं अभिनंदन आणि आभार मानतो आणि मी दोन शब्द संपवतो.